कधी कुठे मी लिहिते कविता, मी तर केवळ जगते कविता. मापदंड न मज ठावे कवितेचे, श्वासातून माझ्या येते जाते कविता. कुठे साथ मज समर्थ शब्दांची, कुठे संग मज पंडितांचा. कुठे साथ मज समर्थ शब्दांची, कुठे संग मज पंडितांचा. धगधगत्या पोटातून बडबडते कविता. कधी कुठे मी लिहिते कविता, मी तर केवळ जगते कविता. भरल्या ढगाला स्वप्न पडतात जव कवितेचे, भरल्या ढगाला स्वप्न पडतात जव कवितेचे, थेंबा थेंबातून झळझळते कविता. माय बहिणाईचे स्तनपान केले मी, रक्तातून माझ्या सळसळते कविता. कधी कुठे मी लिहिते कविता, मी तर केवळ जगते कविता. कळ माझ्या काळजाची माझ्या कवितेलाच ठावी, कळ माझ्या काळजाची माझ्या कवितेलाच ठावी, तरी काळजाला छळते कविता. जन म्हणतात मजला काही कवी, पण खरी कुठे मज कळते कविता. मी तर केवळ जगते कविता, मी तर केवळ जगते कविता.
छान.